येणार आहेत, फक्त तुझ्या आईला नेहमी तुझ्यासोबत ठेव. मग त्यावर साक्षी अर्जुनला म्हणते, बाबा अहो पण माझ्या आईला जाऊन खूप वर्ष झाली आहेत. मग त्यावर अर्जुन म्हणतो, आई आपल्यासोबत नसली तरी तिचा आशीर्वाद कायम तिच्या मुलांच्या सोबत असतो. तुझ्या आईची एखादी वस्तू, एखादी आठवण तुझ्याकडे असेल जी तू सतत तुझ्यासोबत किंवा तुझ्या हातात किंवा गळ्यात घालून ठेवू शकतेस, अशी काही आठवण आहे का? मग त्यावर साक्षी म्हणते, हां आठवलं मला. मला ना माझ्या आईने माझ्या जन्माच्या वेळेस एक पेंडंट केलं होतं, ते पेंडंट आहे माझ्याकडं. मग त्यावर अर्जुन म्हणतो, उत्तम आणि उत्तम. मग त्यावर साक्षी म्हणते, पण बाबा ते पेंडंट तुटलंय. मग त्यावर अर्जुन म्हणतो, काही हरकत नाही, दागिना तुटला जरी तरी आईचं प्रेम नाही, आशीर्वाद कधीच तुटत नाही. तो दागिना तुझ्याजवळ ठेव, तुझ्या गळ्यात घालून ठेव. त्या दागिन्याचा स्पर्श तुला होत राहिला ना, मग तुझ्या आईचा हात सतत तुझ्या डोक्यावरून फिरत राहणार. मग त्यावर साक्षी म्हणते, ते आता माझ्या बेडरूममध्ये आहे, मी घेऊन येते. मग त्यावर अर्जुन म्हणतो, हो. तर आता साक्षी तिच्या बेडरूममध्ये जायला जात्याला सीन त्यांनी दाखवलाय. तिथेच प्रिया वर फोनवर कोणासोबत तरी बोलत उभी असते, ते अर्जुनला दिसते. मग अर्जुन हळूच त्याच्या खिशातून फोन बाहेर काढतो आणि प्रियाचा व्हिडिओ चालू करतो. तो व्हिडिओ करत असतो तेवढ्यात साक्षी तिच्या बेडरूममधून बाहेर येते. मग अर्जुन फोन लगेच ठेवतो आणि उभा राहतो. मग साक्षी तिथे येते आणि म्हणते, बाबा हे बघा, हे ते पेंडंट आहे. मग अर्जुन ते पेंडंट काढून हातात घेऊन बघतो आणि त्याला मागचे आठवते सायली आणि तो जे मागे टेबलवर पेंडंट जोडत असतात ते त्यातले त्याचं तिथे मागचा फ्लॅशबॅक स्क्रीन दाखवलाय त्यांनी. मग त्यावर अर्जुन ते पेंडंट ठेवतो आणि डोळे झाकतो आणि काहीतरी मंत्र म्हणतो, ओम यदायनसिया आशीर्वाद आहे प्रेम, मला ते सगळं कळतंय हे हो, असं म्हणून तो साक्षीला ते पेंडंट देतो आणि म्हणतो, हा दागिना तुझ्या गळ्यात घालून ठेव आणि एक महिन्यापर्यंत अजिबात काढू नको. हा एक महिना तुझ्यासाठी संकट काळ आहे. मग त्यावर साक्षी मनात म्हणते, हा महिना ती केस हे एक मोठे संकट आहेच. मग त्यावर अर्जुन म्हणतो, इतका विचार काय करतेस मुली, तुझ्या आईचा आशीर्वाद आहे, पटकन गळ्यात घालून टाक. मग तिकडून प्रिया प्रिया म्हणते, साक्षी कोण आहेत ग? मग त्यावर साक्षी म्हणते, ये ना प्रिया, बाबांचा आशीर्वाद घे. मग त्यावर अर्जुन म्हणतो, नाही, सगळ्यांना मी आशीर्वाद देत फिरत नाही कधीच. मग त्यावर आता प्रिया म्हणते, असं काय करताय बाबा, म्हणून पुढे येते आणि अर्जुनला तटते आणि अर्जुन आणि प्रिया एकमेकांकडे बघत्याला सीन त्यांनी दाखवलाय. आणि अर्जुन मनात म्हणतो, ही अशी का बघते माझ्याकडे, हिने मला ओळखलं तर नाही ना? मग त्यावर साक्षी म्हणते, अहो ती चांगली मैत्रीण आहे माझी, खूप मदत केली आहे तिने मला. आणि साक्षी प्रियाला म्हणते, तुला माहिती आहे का हे बाबा भविष्य सांगतात. मग प्रिया म्हणते, भविष्य सांगतात बाबा, पाया पडते हं, असं म्हणून प्रिया अर्जुनच्या पाया पडते आणि म्हणते, बाबा माझं पण भविष्य सांगा ना, माझ्या नशिबात ना वेडेवाकडे ग्रह शिरलेत, त्यांना मला ना हकलून लावायचं आहे, सांगा ना कसं हकलून लावू, सांगा ना बाबा. मग त्यावर साक्षी म्हणते, बाबा काही प्रॉब्लेम झालाय.
का? मग त्यावर तिकडून महिपत येतो आणि म्हणतो, काय झालं गुरुजी, हे केळं वगैरे तुम्ही तर घेतले पण नाहीत, तुम्हाला काय सरबत वगैरे देऊ का? अहो गुरुजी. मग त्यावर अर्जुन म्हणतो, वाईट शक्ती, या घरात वाईट शक्ती खूप जास्त वाढली आहे. मी आता इथे एक क्षणही थांबू शकत नाही, मला आत्ताच निघावं लागेल. असं म्हणून अर्जुन तिथून निघायला जातो. तो पुढे चालत असतो, त्याच्या पाठोपाठ महिपत चालत येतो आणि म्हणतो, अचानक काय झालं गुरुजीला? तर आता इकडे अर्जुन बाहेर आलेला सीन त्यांनी दाखवलाय. मग आता प्रिया आतमध्ये म्हणत असते, वाईट शक्ती. मग साक्षी लगेच ते पेंडेंट जे असतं ते तिच्या हातामध्ये दाबून धरते. तर आता इकडे सायली अर्जुन आणि चैतन्याचा सीन त्यांनी दाखवलाय. सायली अर्जुनला म्हणते, काय आतमध्ये प्रिया होती? मग अर्जुन म्हणतो, हो, आणि यावेळेला माझ्या हातात तिच्या मृत्यूचा पुरावा सुद्धा आहे, हे बघ. असं म्हणून तो सायलीला प्रियाचा व्हिडिओ लावून फोन देतो. मग त्यावर चैतन्य म्हणतो, आई शपथ अर्जुन, म्हणजे कोर्टात आपल्याला प्रूव्ह करता येईल की तन्वीची साक्ष मॅनेज केलेली होती. मग त्यावर अर्जुन म्हणतो, येस. मग सायली म्हणते, तुम्ही उद्याच हा पुरावा कोर्टात दाखवा. मग अर्जुन म्हणतो, बायको रिलॅक्स, हा पुरावा आता आपल्याला दाखवता येणार नाही, हा खूप मोठा पुरावा आहे, योग्य वेळ आल्यावर आपण त्याचा वापर करूच. आता आपल्याला फोकस फक्त साक्षीच्या अर्धवट तुटलेल्या पेंडंटवरच असेल. मग त्यावर सायली म्हणते, अहो पण तुम्ही तर म्हणाला होतात की तुम्ही तिथून घाईघाईने निघालात, साक्षीने तुमच्यासमोर पेंडंट घातलंही नव्हतं, मग कशावरून ती कोर्टात घालून येईल? मग त्यावर अर्जुन म्हणतो, ते मलाही माहीत नाही, पण दामिनी देशमुख कोर्टात आपल्याला नक्की विचारेल पेंडंट आलं कुठून, कारण ते आपण प्रशासकीयमध्ये सबमिट केलंच नव्हतं आणि ते पेंडंट आपल्याकडे ठेवणे हे इनलिगल आहे. मग चैतन्य म्हणतो, याचं काहीतरी करावं लागेल, नाहीतर पुढचे रिंग फार अवघड जाणार आपल्याला. तर हा भाग इथेच संपला आहे. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन कोर्टात म्हणत असतो, साक्षी शिकरे यांना मला काही प्रश्न विचारायची परमिशन हवी आहे. मग त्यावर जज म्हणतात, परमिशन ग्रँटेड. मग अर्जुन साक्षीचा म्हणतो, मी साक्षी, तुमच्या fashion sense, simple low colour आणि मिनिमम जर्नी आणि I am very sure तुम्ही सिम्पल नेकलेससुद्धा घातला असेल. जज, माझ्या हातात काय आहे हे दाखवायच्या आधी मला मिस साक्षी यांना एक रिक्वेस्ट करायची आहे. जर तुमच्या गळ्यात एखादा नेकलेस असेल तर ते तुम्ही प्लीज कोर्टात दाखवा. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ठरलं तर मग या मालिकेला असेच भरभरून प्रेम देत राहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.